अगं, आणखी जेवायला भूक लागली.
अहो, आणते ना, अनुसार दम असतो का नसतो? हा, अहो सगळं आहे तर तुम्हाला देते ना मी करून. तुम्ही पुरुष लोक आहे ना, पुरुष लोक बाईला काय कामाचं मशीन समजता का काय? कधी म्हणता का, अरे बाबा चल मी तुला एखादी बार घालतो माझ्या हाताने करून, एवढे वर्ष झालं मी तुमच्या पुढे पुढे करते. कधी म्हणलात का बाबा चल मी तुला एखाद्या माझ्या ह्या देवाने दिलेल्या हाताने मी तुला करून घालतो, एवढी मेहनत घेतली माझ्यासाठी, कधी म्हणलात का? कामवाली बाई करून ठेवलाय, फक्त नावाला बायको असती, फक्त नावाला. हा, कामवाली बाई असती बायको म्हणजे ही कामवाली प्राणी, कामाचा प्राणी ना, कामाचं मशीन आहे. कानात आता काय ऐकायला, कशाला ऐकायला येईल तुम्हाला? हा?
तू काय म्हणली होती का आता? जेवतो मी, जेवतो. भाजी लय मस्त केली हं, छान. अशीच करत जा रोज, चमचमीत झमझमीत झुमझुमीत.
हे आयते खाणाऱ्याचे नखरे असते, तर सगळं आयतं भेटतं ना. मला हे करून चार, मला ते करून चार, मला पाची पकवान करून चार, वेगवेगळ्या डिश करून चार. बायको का मी बोलते ना, कामवालीचं बायको ही कामाची मशीनच आहे असं समजता ना तुम्ही. चुकीचं आहे, पटलं नाही मला हे.
एक मिनिट, अशी जास्त मोठे व्हिडिओ.